दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, काळ पाय वंदी त्याचे, काळ पाय वंदी त्याचे. दत्त चरणी ठेविता वृत्ती, दत्त चरणी ठेविता वृत्ती. होय वृत्तीची निवृत्ती, होय वृत्तीची निवृत्ती. संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. प्रस्तुत प्राप्त प्रसंग या ठिकाणी श्री अनुसया माता पारायण सोहळा, अत्री अनुसया माता पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे दत्तवाडी, जळगाव सुपी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या ठिकाणी संपन्न होत असलेला हा त्रिदिवसीय नाम सप्ताह, त्या निमित्तानं आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. हा एवढा मोठा सोहळा ज्या राम लक्ष्मणानं या बंधू द्वयीनं ज्यावेळेस हा सोहळा घडवला आणि दत्त महाराजांचा अत्री अनुसया मातेचं मंदिर या ठिकाणी स्थापन केलं आणि त्या मंदिरामध्ये हा दत्त जयंतीचा सोहळा, परमपवित्र असं ठिकाण आणि या ठिकाणावरती आज दत्त जयंतीचा हा सोहळा भारतात नाही तर विश्वभर साजरा होत असतो. त्यानिमित्तानं ही कीर्तनरूपी सेवा, कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जनार्दन स्वामींचे लाडके शिष्य एकनाथ महाराज यांचा दत्त महाराजांचं वर्णन करणारा हा अभंग आहे. विठाला.
खऱ्या अर्थानं दत्त महाराजांचं वर्णन करत असताना शेवट एकच वाक्य एकनाथ महाराज वापरतात, एका जनार्दनी दत्त हृदयी वसे सदोदित. बाहेर दत्त कधी असतील कधी नसतीलही. बाहेरच्या जगतामध्ये दत्त कधी असतील कधी नसतीलही. त्यावेळेस दत्त होते कधी? अत्री अनुसयाच्या पोटी जन्म घेतला, मग त्याच्या आधी दत्त नव्हते काय? अत्री अनुसयाच्या पोटी जन्म घेतला त्यावेळेस जी लीला केली, लीला केल्याच्या नंतर दत्त महाराज गेले, मग कुठं गेले? मग दत्त महाराज आज नाहीत काय? तर ते अत्री अनुसयाच्या पोटी जन्माला यायच्या आधी बी होते आणि ते कुठेही जात नाहीत. ते कुठं आहेत? एका जनार्दनी दत्त हृदयी वसे सदोदित. आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये दत्त महाराज आहेत. विठ्ठला विठ्ठला. पण ते आपल्या हृदयातलं रूप आपल्याला समजण्यासाठी या दोन्ही डोळ्यांची आवश्यकता नाही. लक्षात घ्या, आपण जे या दोन्ही डोळ्यांनी पाहतो ना, त्या डोळ्यांनी ते रूप कधीही दिसणार नाही. त्याला तिसरा डोळा लागतो. काय लागतं? तिसरा डोळा. तिसऱ्या डोळ्यानं ते रूप दिसतं, या डोळ्यानं दिसत नाही. या डोळ्याने जेवढं दिसतं तेवढं सगळं खोटं दिसतं. या डोळ्यानं जेवढं दिसतं तेवढं सगळं खोटं दिसतं. उदाहरण देतो, पहिलं उदाहरण आहे, तुमच्याकडे सूर्य कुठून उगवतो? तुम्ही ऐकताय ना कीर्तन? कीर्तन ऐकताय ना? हा, ध्यान देऊन ऐकायचं बरं. तुमच्याकडे सूर्य कुठून उगवतो? सूर्य पूर्वेकडून उगवतो. मावळतो कुठं? पश्चिमेकडं. खरं आहे का हे? हे खरं आहे का? तुमच्या या दोन्ही डोळ्यांनी जेवढं पाहताय तेवढं खोटंच पाहताय तुम्ही, खरं दिसतच नाही. लटिका व्यवहार.